कोकणामध्ये एक मित्रांनो एक मजा आहे, पिकलेला आंबा असा पडलेला भेटतो झाडावरचा, नो पावडर नो केमिकल. आणि मग तो आंबा बे पडतो, मग आवाज आला की आम्ही धावतो आंबा घ्यायला. माझी मुलगी पण धावते जाते आणि पाचोळ्यातून आंबा घेऊन येते. मग आम्ही असं कापून खातो मस्त. आंबे विकत घ्यायची गरज नाही, समोर आंबे चांगले पडतात आणि आम्ही ते उचलून खातोय. मजा येते आंबा खायला असं झाडावरचा पिकलेला. Hello everyone, good evening. जरा आजूबाजूचं वातावरण थोडंसं हिरवट आणि थोडंसं गार झालेलं आहे पाऊस पडल्यामुळे. पाऊस पडला थोडासा, छान वाटतंय, जरा गारगार वाटतंय. तर निघाली आहे मी आता. आंबे खाऊन झाले, फणस खाऊन झाला, करवंद खाऊन झाली, आता मला काजू शोधायचे आहेत. आता मी निघाले काजू शोधायला. प्लीज प्रे करा मला भेटू देत काजू. कुठे पडलेले आहेत का बघते. थोडेसे जमावलेले आहेत अगोदर, सुशांत भाऊजींनी थोडेसे जमवलेले होते, एवढे आहेत. अजून एवढे शोधते, मग भाजून मस्त खायचे काजू चुलीवरचे. मग भाजताना तुम्हाला व्हिडिओ दाखवेनच मी. हां, माझे गाव बघू काय मिळते, <laughs> काय मिळतंय का. काजू मिळालेला आहे, काजूचा बोंड, काजू अजून शोधतो आम्ही.
मला नाही खायचं, मला दे एकदा, मला एक मिनिट दे ना.
शोधा शोधा शोधा, खायचं नाही ते. काय भेटतं आम्हाला बिया आम्ही असं पडलेल्या घेतोय, कोण झाडाचे काढत नाहीये, कोण झाडे तोडत नाहीये, असे खाली पडले आहेत ना अशा बिया, ते उचलतोय. ओके, थांब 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 अजून
हे बघा, हे बघा, मला अजून एक पडलेला मिळालाय.
थांब,
हे बघा, मम्मी असं खेचून काढते.
दाखव ना नीट, किती दाखव. बंद कर बंद कर, दाखवत नाही व्हिडिओ दाखवतच नाहीस तू.
मला पण मिळाला. मम्मीला आणि मला एकच मिळून मिळाला. हिने माझ्या अंगावर टाकला.
तू बंद कर व्हिडिओ, येत नाही.
हो ना तर. ए, मला एक मिळाला.
बंद कर व्हिडिओ.
त्या मम्मीला मला अजून एक मिळाला, मम्मीला नाही.
थांब थांब, काठी द्या, काठी द्या, काठी द्या ना.
आणि मम्मीला पण मिळाला. मी पण शोधती. बघा, खूप सारे मिळाले आम्हाला, पण जास्त आहेत, खूप जास्त आहेत. मम्मीला पण मिळाले. थांबा, मी शोधते,
बंद कर बंद कर बंद कर बंद कर. शॉर्ट शॉर्ट करायचा व्हिडिओ, शॉर्ट कंटिन्यू नाही करायचं, शॉर्ट कर.
मी कंटिन्यू करते. हे मम्मी, इथं नाही.
ती बोर आहे, ती नाही घ्यायची.
मला आवडतात बोर.
ठीक आहे,
मी बोर घेते थोडीशी.
बोर आहे ती, खा विषारी बोर आहे ती, येडी ती बोर. थोडे पडलेले काजू मिळालेले आहेत ते बघा. अजून शोधतो, थोडे मिळाले तर अजून बरं होईल, म्हणजे काजू भाजायला मला बरं पडेल. अजून पण थोडे काजू घरात आहेत.
बघा, तोडतीये.
<laughs>
तोडला मम्मीनी घाणेरडेपणा.
<laughs> तो बोंड आहे, तो काय खरा झाडाचा बोंड खाय, पडलेला बोंड नाही काय.
इकडे अविता, अविता तुझं ठिकाण दाखव.
थांबा, मी शोधते, माझी मम्मीची हेल्प करते.
थांबा थांबा पप्पा, एक मिनिट थांबा ना.
मम्मी मिळाला तो बघ तिथं होतं, मी येताना बघितलेलं.
कुठे
हा बाबा.
बोंड आहे ते अजून
अच्छा, बोंड आहे का? मला वाटलं काजू आहे. यार.
ते भेटले, ठीक आहे, ओके. म्हणजे काजू पाडलेले नाही आहेत, आम्हाला खाली पडलेले इथे भेटले, ते आम्ही उचलले. ओके, आम्ही आमच्या स्पॉटवर पोचलो आहोत.
नाही,
आमचा स्पॉट म्हणजे आमची जागा. बाप्पा कुठं जागा आहे आपली?
ही जागा तिथून लागली त्या ह्याच्यावरती करवंदी आहे ना, ती ह्या त्या जाळीपर्यंत.
हां हां, ही आमची सगळी सगळ्या जागा आमची आहे.
हा,
आणि त्या आम्ही झाडू आम्ही जे काजू लावलेले नाही आहेत, आम्ही इन फ्युचर लावू.
आणि ते खालपर्यंत आहे.
आम्ही काय पण करू शकतो इथं.
बघा, येस we can.
ते घर बांधायचे का?
घर
काजरेचे कावाण.
ओके, काजऱ्याचे कावान. थांबा, चला, खूप अडचण येते. नाही भेटले काजू ते, जाऊ दे. Let's go to our favourite place. आम्ही आमच्या फेवरेट प्लेसवर आलो आहोत, म्हणजे सतीवरती. हा मग बाप दुसरा गेला तिकडे.
मंदिरात जायचं.
ऑल काजू शोधून झालं, फिरून झालं, आता फायनली आम्ही आमच्या सालबाईच्या इथे. गावी एक वेगळंच वातावरण असतं आणि छान वाटतं ना. गावी खूप खुश असते मी. Missing my family also, Aarti आणि सुशांत. खुश असते, छान वाटतं. पण माझी वहिनी आरती, सुशांत आणि जे मुंबईला माझे म्हणजे आहेत फॅमिली, त्यांना मी मिस करते. ते सोबत असलं अजून मस्त वाटलं असतं. त्यांना मी खरंच मिस करते. माझी शाळा, या शाळेमध्ये आमचे बाबा शिकले लहानपणी आणि त्याच्या बहिणी शिकल्या.
ही बाबांची शाळा.
आणि तुम्हाला माहिती आहे, मी होळीमध्ये इकडचा व्हिडिओ दाखवते, तिथे जवळ स्थान आहे पंचायत आहे, म्हणजे पंचायत बसते.